J S P M Hadapsar संकुलातील जयवंतराव सावंत इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीमध्ये आरोग्य जागर, योग्य आहार तंदुरुस्त जीवन या विषयावर तज्ज्ञ मार्गदर्शकांचं व्याख्यान गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलं होतं. J S P M Jaywantrao institute of pharmacy अर्थात औषध निर्माणशास्त्र डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी आरोग्य जागर याविषयी सेमिनारचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमासाठी भाग्यश्री रवींद्र कदम यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. कार्यक्रमामध्ये प्रोबायोटिक्स म्हणजे चांगले जीवाणू. जीवाणू म्हटलं की ऐकायला थोडंसं विचित्र वाटतं खरं, पण आपल्या पोटामध्ये असे चांगले जीवाणू असणं गरजेचं असतं. ते आपल्या पचनासाठी मदत करतात आणि आवश्यकही असतात. पचनाखेरीज बी बारा सारख्या जीवनसत्वांच्या शोषणासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि वाईट जीवाणूंचा प्रतिकार करण्यासाठी देखील प्रोबायोटिक्स गरजेचे असतात. आपण जे काही खातो त्यामध्ये कर्बोदकं असतात आणि त्यातलीच काही कर्बोदकं म्हणजेच तंतुमय पदार्थ आपल्या शरीरामध्ये पचू शकत नाहीत, मात्र तरीही ते फार महत्त्वाचं काम करतात. या न पचणाऱ्या कर्बोदकांना प्रोबायोटिक्स असं म्हटलं जातं. दही, ताक, इडली डोसा यासारखे आंबवलेले पदार्थ, केळी आणि सर्व तृणधान्यांमधून प्रोबायोटिक्स शरीराला मिळतात. तसेच त्यांनी फार्मसीच्या विद्यार्थ्यांना प्रोबायोटिक्सचं वाटप करून यावर त्यांनी सखोल मार्गदर्शनही केलं. तसेच विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांची उत्तरं देऊन त्यांचं समाधान देखील केलंय. विद्यार्थ्यांना तज्ज्ञ मार्गदर्शन मिळावं हा मुख्य उद्देश लक्षात घेऊन या भेटीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रम प्रसंगी जे एस पी एम शैक्षणिक संकुलाचे संचालक डॉक्टर संजय सावंत, डॉक्टर वसंत बुगडे हे देखील उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर उपस्थित होते. तर हा उपक्रम पार पाडण्यासाठी प्राध्यापक प्रगती लगदिवे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच नाहीन शेख या विद्यार्थिनीनं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय. प्राध्यापक निकिता कोलते, प्राध्यापक अनुराधा पाटील, प्राध्यापक स्वप्नील गाडेकर, प्राध्यापक रविराज जाधव, प्राध्यापक सागर सोनार, प्राध्यापक अमृता कस्तुरे, स्वप्नाली सावंत, प्रियंका महाजन, क्षितिजा डोंबाळे, भाविका टिळे, राजेंद्र खांडेकर, शहाजी परांडे, पवार काका, कल्पना सुरवसे, सुनीता गायकवाड यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.